नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आपला आहे ज्ञानी लोकांची नुसतीच संगत. मित्रांनो, आपण व्यावहारिक व्यवसाय आयुष्यामध्ये जगत असू किंवा पारमार्थिक आध्यात्मिक जीवनामध्ये सर्वत्र ज्ञानी लोकांची संगत आपल्याला लाभत असेल आणि ती संगत आपण नुसतीच, मी का म्हणतोय नुसतीच, नुसतंच आपण त्यांच्या सोबत राहत असू. ज्ञानियाचे संगती राहुनी संगती, ज्ञानी लोकांच्या संगतीमध्ये राहून फक्त संगतीमध्ये केवळ क्षणमात्राची संतुष्टी प्राप्त होते. त्यांच्या सोबत राहिल्यानंतर ज्ञानी आहे आपल्यापेक्षा, आपल्याला क्षणभराची संतुष्टता प्राप्त होते. आपल्याला अभिमान वाटतो की आपण ज्ञानी लोकांच्या संगतीत आहोत. संतांच्या आध्यात्मिक क्षेत्रात जे पदारूढ आहे त्यांच्या सोबत राहिल्याचा आनंद वेगळा आहे. पण केवळ संगत आणि सोबत असेल तर ती क्षणमात्राची संतुष्टता आपली ठरते. आपण त्यांच्यासोबत फोटो घेत असू, सेल्फी घेत असू, क्षणभराची संतुष्टी आहे, त्याने आपल्याला काही लाभ होणार नाही, होत नाही, जोपर्यंत आपण तयासारखे आचरण ज्ञान न मिळवी. आपण जर ज्ञानी लोकांच्या संगतीत राहत असू हे आपलं भाग्य असेल, पण त्यांच्यासारखं ज्ञान आपण मिळवत नसू आणि ते ज्ञान आचरणात आपण उतरवत जोपर्यंत नाही तोपर्यंत आपली व्यावहारिक, व्यावसायिक, पारमार्थिक, आध्यात्मिक उन्नती होणार नाही. केवळ सोबत संगतीने क्षणभराची संतुष्टी प्राप्त होणार, पण त्यांनी दिलेलं ज्ञान जर आपण मिळवून घेतलं, आत्मसात केलं आणि त्यानुसार आचरण केलं तरच आपल्याला त्या ज्ञानी लोकांच्या संगतीत राहण्याचा फायदा होईल आणि व्यावहारिक, व्यावसायिक, पारमार्थिक उन्नती आपली तेव्हा घडेल.